आज ना आम्ही जेवायला सगळेच एकत्र बसलो होतो. मुलाला माझी बनवलेली आजची भाजी खूप आवडली आणि जेवताना तो म्हणाला पण, आई भाजी खूप छान झाली आहे. म्हणलं हो का, तुला आवडली ना, मलाही छान वाटलं. बरं, तीच भाजी जेव्हा मी खाल्ली तेव्हा माझ्या मनात आलं, भाजी तर चांगली झाली आहे पण माझ्या आईसारखी नाही. <laughs> असं तुम्हाला पण होतं का की आपल्या आईच्या हातचं जेवण इतकं आपल्या मनात बसलेलं असतं की आपण स्वतः बनवलेलं जेवण आपल्या मुलांना आवडत असतं, पण ते आपल्याला आपल्या आईच्या हातच्या जेवणाच्या लेवलचं वाटत नाही. आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते. खूप कमी वेळा जायला होतं माहेरी, पण तिच्या हातचं खाऊन जे मन भरतं ना, ते स्वतःच्या हातच्या कितीही चविष्ट जेवणाने सुद्धा भरत नाही. आपण घरी इतके चांगले चांगले पदार्थ बनवतो, आपल्या मुलांना ते खूप आवडत असतात, कारण ते त्यांच्या आईने बनवलेलं असतं, ते त्यांनी लहानपणापासून खाल्लेलं असतं, म्हणून त्यांना ते खूप आवडत असतं. बायकांना लग्न झालं की आईच्या हातचं जेवण रोज नाही मिळत. आईच्या हातच्या जेवणाने जे मन तृप्त होतं ना, ते कुठल्याही फॅन्सी जेवणाने होत नाही. असं वाटतं महिन्यातनं कमीत कमी एकदा तरी आईकडे जावं आणि मनसोक्त आईच्या हातचं खाऊन यावं. मग पुढचा अख्खा महिना आपल्याला अशी ऊर्जा मिळते की आपण आपल्या मुलांना चांगलं चांगलं बनवून खायला घालू शकू. तुम्हाला तुमच्या आईच्या हातचं कुठला पदार्थ आवडतो हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी माझ्या आईकडून खूप साऱ्या रेसिपीज शिकले आहे. अगदी ती बनवते त्याच पद्धतीने मी त्या रेसिपीज बनवत असते. अगदी सगळे कौतुकही करत असतात, पण काही केल्याने काहीतरी कमी राहिलं असंच वाटत राहतं. कारण बरोबर आहे, तिच्या हातची चव ती तिच्या हातचीच चव.